जवळा बाजार पुरजळ ते दगडगाव वसमत राज्य रस्ता चारशे सत्तावीस क्रमांकाच्या कामाचे भूमिपूजन. हिंगोली जिल्ह्यातील महत्वाची बाजारपेठ असलेल्या जवळा बाजार येथून असंख्य गावांना जोडणाऱ्या जवळा बाजार ते पुरजळ, शिर्ला, नहाद, कुडाळा ते वसमत मार्गे जाणाऱ्या रस्त्याला एकवीस कोटी रुपये मंजूर झालेल्या या रस्त्याचे भूमिपूजन आमदार राजू नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्त्याच्या निर्मितीमुळे स्थानिक नागरिक, विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी व महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक वर्षापासून रखडलेला हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर ग्रामस्थांची गैरसोय दूर होईल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रसिद्ध व्यापारी गोपाळ अग्रवाल व सभापती तानाजी बेंडे, जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी भालेराव, राष्ट्रवादीचे युवा जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर यांच्यासह व्यापारी, शेतकरी, मार्केट कमिटीचे सदस्य, शिक्षक व असंख्य गावकरी मंडळी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदित्य आहेर सातत्यानं पाठपुरावा करण्याचं काम सुद्धा करतायत. मी सुद्धा पुढच्या काळामध्ये या सगळ्या विकास कामाला टप्प्याटप्प्यानं गती देण्याचं काम करेल, हा शब्द मी तुम्ही सगळ्याला देतो. आणि या रस्त्याचं उद्घाटन या सगळ्या स्टेजवरल्या मंडळीच्या हस्ते झालं असं मी तिथं जाहीर करतो. चिद्रवार साहेब इथे आहेत. आपल्या सगळ्याला चिद्रवार साहेबाचा आणि कॉन्ट्रॅक्टरचा नंबर मी देतो, कारण हे कॉन्ट्रॅक्टर कामं सगळीकडले घेतात, पण कामं करायला खूप अडचण असतात. आता इथं जवळगावची मंडळी आलेली आहे. त्या दिवशी आम्ही रस्त्याचं उद्घाटन केलं, दोन दिवस त्यानं मशीन चालवली आणि ती मशीनच गायब झाली. आता तसं या जवळा बाजार रोडचं होऊ नये, कारण इथून जाणारे शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, त्यांच्या बाबतीमध्ये ही खूप मोठी समस्या त्या निमित्तानं तयार होऊ शकते. त्यामुळं डेप्युटी इंजिनियर साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालून या रस्त्याला कसं लवकरात लवकर करता येईल आणि त्याची गुणवत्ता कशा पद्धतीने राहता येईल यासाठी ते निश्चित प्रयत्न करतील. आपण सगळेजणांनी इथं आम्हाला आल्यानंतर मान सन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दल समस्त जवळा बाजार आणि पंचक्रोशीतून आलेल्या सगळ्यांचेच मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.